नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यभर निवडणुकीची धामधूम होती, प्रचार तोफा थंडावल्याच आहेत, पण आत्ता खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला वेध लागलेत ते म्हणजे उद्या कोणाची सत्ता येणार. आता एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राला तर चित्र क्लिअर आहे की स्पष्ट बहुमत हे महाराष्ट्रामध्ये सध्या दिसणं कठीणच आहे. पण या सर्वावरती चर्चा करण्यासाठी आणि कुठले मुद्दे निवडणुकीच्या प्रचारात साईडला राहिले, कुठल्या अग्रस्थानी आले, या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आता मुंबई आउटलुकच्या स्टुडिओमध्ये नवराष्ट्राचे संपादक संजयजी मलमे आहेत. सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. तसेच माझे सहकारी संकेत कांबळे या सगळ्या विषयावरती विश्लेषण आणि चर्चा करण्यासाठी आहेत. सर, सगळ्यात पहिला मुद्दा, प्रश्न नाही म्हणणार मी त्याला, मुद्दा म्हणेल, तो म्हणजे असा की तुम्हाला काय वाटतं उद्या कोण सत्तेत येईल, कोण बाहेर बसेल, काय गणित आहे ती सगळी?
नाही, खरं तर निकालानंतर स्पष्ट होईल की कोण सत्तेत बसेल आणि कोण बाहेर बसेल. पण वास्तविक आपण जर संपूर्ण महिना दीड महिन्याचा जर आढावा घेतला संपूर्ण महाराष्ट्रातील एकूण प्रचाराचा, म्हणजे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्हीकडून प्रचार मोठ्या प्रमाणावर झाला. आपापले मुद्दे लोकांपुढे मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बरीच काही गणितं आहेत या सर्व निवडणूक खऱ्या अर्थाने ही खूप वैशिष्ट्यपूर्ण होती आणि वेगळी निवडणूक होती. आपण जर पाहिलं तर या अगोदर वास्तविक शिवसेना भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी अशा पद्धतीने निवडणूक लढली जायची. दोन वेगळ्या विचारधारा असलेले पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे टाकलेले असायचे. पण यावेळी मात्र निवडणूक खूप वेगळी आहे. एकच विचारधारा असलेले दोन पक्ष दुभंगलेले आहेत आणि एक महायुती बरोबर आहे आणि एक महाविकास आघाडी बरोबर आहे. त्यामुळे मतदारांचा नक्की इथे संभ्रम आहे की आम्ही कुणाला मतदान करायचं, हा मोठा प्रश्न इथे आहे. त्यामुळे कुठल्याच राजकीय पक्षाला निश्चित सांगता येईना. म्हणजे तुम्ही एक्झिट पोलची जरी आकडेवारी पाहिली तुम्ही, ठीक आहे, त्यांनी महायुती संदर्भात थोडं पॉझिटिव्ह असं आकडेवारी दिली असली तरी त्यांची काही एक्झिट पोलची आकडेवारी 120 ते 160 170, त्यांनाही निश्चित सांगता येत नाही की नक्की काय घडले, तेही संभ्रमावस्थेत. हे पहिल्यांदाच घडतंय खरं तर. मागील काही निवडणुकांमध्ये जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीचं वातावरण की निश्चितपणे आपल्याला सांगता येणार नाही असं वातावरण पहिल्यांदा घडलेलं आहे.
तर तुम्ही आता बोलता बोलता म्हटलात की वेगवेगळ्या विचारधारा असलेली लोक एकत्र आले, त्याच पद्धतीने शिवसेना पहिले एक होती, शिवसेना आणि भाजप एकत्र युती होती आणि काँग्रेस म्हणजे वेगवेगळे आयडियोलॉजी, काँग्रेसची आयडियोलॉजी वेगळी होती आणि बीजेपीची आयडियोलॉजी, या युतीची आयडियोलॉजी वेगळी होती. पण आता ती सगळी सरमिसळ झालेली आहे, आयडियोलॉजी बाजूलाच राहिले. आता आपण बघतो तर 2 दिवस झाले निवडणूक जशी संपले, आपलं सॉरी प्रचार जसा संपलाय, मतदान जसं संपलंय, त्यानंतर लगेचच भावी आमदार म्हणून 4-4, 5-5 नेत्यांचे आमदारकीचे बॅनर लागायला सुरुवात झाले. तर हे कुठलं वातावरण राज्यामध्ये सुरू झालंय?
नाही, खरं तर हे कार्यकर्त्यांचा अतिउत्साह असतो की वास्तविक निकालानंतरच का आमदारांनी कोण जो काय असेल तो विजयी होणार ते ठरणार असतं खरं तर. पण ते कार्यकर्त्यांचा अतिउत्साहातून कार्यकर्ते आपला नेता किंवा निवडून येणार अशा संदर्भातले बॅनर्स आपल्याला लावलेले दिसतील. हे मागील काही वर्षांमध्ये असं घडते, अगोदर घडत नव्हतं खरं तर. लोक निकालापर्यंत वाट पाहायचे, पण आता ते लोकांकडे तेवढी सहनशीलता राहिलेली नाही की आपण 24 तास 48 तास वाट पाहू शकतो. अगोदरच आपल्या उमेदवाराला जो काय असेल त्याला आमदार म्हणून ते बॅनरवरती घोषित करतात. पण खरं तर हा त्यांच्या दृष्टीने अपमानाचा प्रश्न आहे की एखाद्या वेळी जर तो आमदार पडला तर त्यांनी किती मोठी नाचक्की आहे खरं तर. या अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी अतिउत्साह खरं तर दाखवू नये, कारण निकाल हा लोकशाही आहे, निकालापर्यंत वाट पाहणं खरं तर आपल्याला सर्वांनाच अपेक्षित आहे.
महायुतीने जो गाजावाजा करून एक योजना आणली, निवडणुकीच्या 3 ते 2 महिन्याआधी ती योजना आणली, त्याचा म्हणजे ती लाडकी बहीण योजना, ती किती प्रभावीपणे ती यशस्वी ठरली असं तुम्हाला वाटतं?
आणि खरं तर मी सांगेन तुम्हाला की लोकसभेला जर विचार केला लोकसभा निवडणुकीचा आपण, की महायुतीच्या विरोधात प्रचंड वातावरण होतं आणि संपूर्ण देशाचं आपण विश्लेषण करताना आपण पाहिलं होतं, देशाचा विचार केला तर देशात वेगळं वातावरण आहे, महाराष्ट्रात वेगळं वातावरण आहे असं आपण त्यावेळी स्पष्ट केलं. तसं झालंय तसं की महाराष्ट्रात मात्र महायुतीच्या विरोधात लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि महाविकास आघाडीचे जे काही बऱ्यापैकी खासदार निवडून आले की जे अपेक्षित होतं महायुतीला ती संख्या महाविकास आघाडीने ती गाठली. मात्र यावेळी आपण पाहतोय की यावेळी वातावरण तसं नाही. तुम्हाला मी सांगेन की खुद्द शरद पवारांनीच तशी कबुली दिली होती की मतदानाच्या काही दिवस अगोदर की आम्ही जो लोकसभेचा माहोल आहे, लोकसभेचे जे वातावरण आहे ते टिकवून ठेवण्यात आम्ही अपयशी ठरलो. खरं तर हे शरद पवारांचे कोणते संकेत होते ह्यातून आपण खरं तर विचार करायला पाहिजे की याचा अर्थ त्यांनी सांगितलंय कारण काय की ते सरकारने ज्या लोकप्रिय योजना आणल्या, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी मोफत शेतीच्या वीज बिलाचं जो काही मुद्दा असेल, अजून बऱ्याच काही योजना त्यांनी आणल्या, या योजनांचा नक्कीच इफेक्ट झालेला आहे मतदानावरती आणि ते मतदानात त्याचं प्रतिबिंबित झालेलं तुम्हाला दिसेल खरं तर. त्यामुळे ह्या सरकारने ज्या योजना आणल्या, लोकप्रिय ज्या घोषणा केल्या त्या मतदानावरती प्रभाव टाकणाऱ्या ठरलेल्या आहेत. आता ते मतदानांमध्ये किती परावर्तित झाले की मतदानात त्याचे कितपत त्याचा लाभ महायुतीला होतो हे पाहणं खरं तर खूप रंजक ठरणार आहे. कारण इथे एक आपल्या लक्षात ठेवावं लागेल की काँग्रेसनेही त्यांना काउंटर करत 3000 रुपयाची एक योजना
या जाहिरात तशी त्यांनी सुरुवात केली
ज्या सुरू केलेली आहे. मग जर महिला मोठ्या प्रमाणात मतदानावर उतरल्या असं चित्र आहे तर त्या महिला त्या 3000कडे आकृष्ट झालेत का ह्यांनी जे काही महायुती सरकारने जे काही दिलेलं आहे त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे काही निधी दिलेला आहे त्याकडे आकृष्ट झाले, हे पाहणं खूप उत्सुकतेचं असणार आहे उद्याच्या निकालात.
आधीच. पण हे माझ्या मते असं निवडणुकीच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये हे पहिल्यांदाच असं की डायरेक्ट पैशांचा आकडा समोर 1500 रुपये यांनी जाहीर केले, मग लगेच आघाडी आता 3000 रुपये जाहीर करते. मग हे कुठल्या पद्धतीचं आमिष, हे कुठे कॅल्क्युलेट होणार आहे? निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेट होणार आहे की आणखी काय वेगळी पद्धत आहे?
नाही, खरं तर सुप्रीम कोर्टाने यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे की अशा पद्धतीची योजना देणं खरं तर गैर आहे की अशा पद्धतीने
हा, म्हणजे योजनेचं नाव वगैरे त्याच्या अंतर्गत मिळणारे लाभ तुम्ही जाहीर करा, पण तुम्ही आता पैशांचे आकडे सरळ सरळ जाहीर करताय.
आणि एक प्रकारे ते मतदारांना अप्रत्यक्ष लाच देण्यासारखाच हा प्रकार आहे. खरं तर यावरती सर्वच राजकीय पक्षांनी विचार करायला हवा, कारण आपण लोकशाहीत एक लोकशाहीचे आपण खरं तर हे आहोत की ते आमिष वगैरे दाखवणे हे लोकशाहीच्या या तत्वामध्ये बसत नाही. खरं तर तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने लोक निवडून देतील, हा साधा एकदम सरळ मार्ग आहे खरं तर. आणि सुप्रीम कोर्टाने यावरती अगोदरही म्हटलेलं की फुकटच्या ज्या योजना आहेत त्या खरं तर देशावरती खूप मोठा बोजा म्हणून त्या पाहिजे की आर्थिक जे काय असेल आपली घडी ती विस्कटण्यासाठी कारणीभूत ठरतात. आज देश आपण जागतिक महासत्ता म्हणून आपण ज्या पद्धतीने आपण वाटचाल करतोय तर ह्या सर्व मोफतच्या घोषणा यावरती खरं तर परिणामकारक ठरतील. तर ह्या सर्वच राजकीय पक्षांनी यावरती प्रामुख्याने विचार करण्याची गरज आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे पैशांचे आकडे देणे हे खरं तर खूपच गैर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही शेतकरी किंवा एखादा सुशिक्षित बेरोजगार असेल किंवा महिला सक्षम कसे होतील त्या दृष्टीची योजना आणल्या असतात तर निश्चितच फायदेशीर ठरली असती. पण तुम्ही सरळ सरळ त्याच्यामध्ये आकडा दिलेला आहे की तुम्ही 1500 3000 या दोन्ही म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी दोन्ही पक्षांनी ज्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे की आता महायुतीनंतर आणखी 2100 रुपये करण्याची काहीतरी घोषणा केलेली आहे, तर हे दोन्ही पक्षांना खरं तर लोकशाही दृष्टीने हे खूपच वाईट आहे खरं तर.
आता तुम्ही जाहीरनामाचा विषय काढला तर तुम्ही सगळ्याच पक्षाचे जाहीरनामे थोडक्यात बघितले असाल कार्यरत असताना, कुठले मुद्दे या सगळ्यापासून वंचित राहिलेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, खूप काही मुद्दे आहेत की खरं तर ही दोन्ही पक्षांचे जाहीरनामे हे फक्त निवडणुकीत मतदारांना आकर्षित करण्यापुरतीच मर्यादित राहिलेले आहेत. की आज खूप असे काही मुद्दे आहेत की जे लोकांना भेडसावतात. म्हणजे तुम्ही बेरोजगारीच्या मुद्द्यावर तर प्रामुख्याने बोलण्या ढोबळ एखादा आकडा टाकून जर आम्ही एवढे रोजगार देऊ, पण रोजगार तुम्ही कसे देणार त्याची ठोस एखादी योजना तुमच्यापुढे आहे का? तर दोन्ही पक्षाकडे म्हणजे महायुतीकडे किंवा महाविकास आघाडी अशी कुठली योजना नाही की तुम्ही रोजगार कसे क्रिएट करणार आहात, रोजगार कसे उभे करणार हे त्याच्यामध्ये नाही. तुम्ही ढोबळ आकडेवारी देऊन दिलेले प्रत्येक ठिकाणी की असं असं आम्ही करू तसं करू, पण तुम्ही लोकांपुढे जाताना कशा पद्धतीने तुम्ही ते योजना अंमलात आणणार आहे याचं कुठेही ठोस त्यांचं उदाहरण त्याच्यामध्ये दिसत नाही.
नाही, म्हणजे आता आपण एक्झिट म्हणजे प्रचार झालेला आहे, प्रचार संपलेला आहे आणि आपण मुंबई आउटलुकच्या माध्यमातून जवळपास 3 विभागाचे जे जमिनीशी जुडलेले जे पत्रकार आहेत, ग्राउंडवर उतरून जे काम करतायत त्यांच्याशी आपण संपर्क साधला, त्यांच्या इंटरव्ह्यूज घेतल्या. तर त्या तीनही लोकांकडून म्हणजे हे तर ऑन the record झालेलं आहे, off the record off the camera देखील आपण बऱ्याच पत्रकारांशी बोललेलो आहोत, मुंबईतले असतील, मराठवाड्यातले असतील. तर त्या पत्रकारांकडून असं आलं की जे मुद्दे लोकांचे आहेत, जे समस्या आहेत, त्यांचे तिकडचे जे स्थानिकचे जे मुद्दे आहेत ते प्रचारामध्ये कुठे चाललेले नाहीत. म्हणजे अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तो मुद्दा देखील राज्यभर कुठेच प्रचारात आला नाही. राज्यभर तर नाहीच नाही, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील तो मुद्दा झाला नाही. आणि त्याच्यामध्ये मग दोन लोक कारणीभूत आहेत. एकतर राजकीय नेते जे भाषणं करत होती, जे विरोधक आहेत त्यांनी तो मुद्दा उचलला नाही आणि त्याच्याशिवाय माध्यमांमध्ये देखील तसा मुद्दा तो चर्चेत आला नाही. म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत की जे चर्चेत आले नाहीत राजकीय लोकांच्या भाषणांमधून. तर त्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे सोयीस्करपणे त्याला दुर्लक्षित केलंय का?
खरं तर लोकसभा निवडणुकीनंतरच्या आणि विधानसभा निवडणुकीच्या मधल्या कालावधी बरेच काही महाराष्ट्रात घडामोडी घडल्या. शिवाजी महाराजांच्या पुतळा पडण्याची मोठी दुर्घटना होती. खरं तर महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप ते नाचक्की होती.
हो, म्हणजे ते महाराष्ट्राच्या अस्मितेचा तो विषय होता, महाराजांचा अपमानांचा विषय होता.
हां, अस्मितेचा तो प्रश्न होता, तर तो मुद्दा खरं तर प्रचारानंतर खूप गरजेचं होतं. दुसरा की बदलापूरचं जे काही प्रकरण झालं तो मुद्दाही चर्चेत किंवा प्रचारात आलेला नाही. वास्तविक महाविकास आघाडी येथे कमी पडली. महाविकास आघाडी अक्षरशः गोंधळलेल्या स्थितीत पाहायला मिळाली.
विरोधकांनी ती लावून ठेवली पाहिजे.
हां, की तुमच्याकडे एक संयुक्तपणे तुम्ही एखादी प्रचार मोहीम राबवायला पाहिजे की शरद पवार यांचं राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेसने, पण इथे कुठेही तसं दिसलेलं नाही.
वास्तविक महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होत असतानाच बरेच त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. त्यातून एकमेकाचे उमेदवार कसे निवडून येतील, एकमेकाचे कसे पाडले जातील ह्या दृष्टीने काही ठिकाणी नक्कीच प्रयत्न झाले. या सगळ्या कुरघोड्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचे मुद्दे असतील किंवा महाराष्ट्राच्या लोकांच्या निगडीत मुद्दे असतील, ग्रामीण भागातले काय प्रश्न असतील, हे मुद्दे प्रचारात आलेले नाहीत. वास्तविक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक होती किंवा महाराष्ट्राच्या प्रश्नांची निवडणूक होती. त्या ठिकाणी जर राहुल गांधी राष्ट्रीय नेते आहेत की आज काँग्रेसचे, तर त्यांनी वरिष्ठ, तर त्यांनी तो मुद्दा खरं तर
वरिष्ठ नेते आहेत काँग्रेसचे.
लावून
महाराष्ट्राचा विषय घेतला, ते संविधान घेऊन फिरतात. संविधान हा लोकसभेचा विषय होता की हा संविधानाचा महाराष्ट्राचा संबंधच नाही की तुम्ही संविधानाचा विषय लोकांवर तेवढा प्रभाव टाकणार ठरणार नाही. ते तुम्ही येथील मुद्दे, शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा विषय तो तुम्ही घेतला, तो खूप प्रभावी ठरला होता. महिला अत्याचाराच्या बरेच बरेच घटना घडल्या होत्या. म्हणजे या 3-4 महिन्यामध्ये मागील काही महाराष्ट्रात म्हणजे नागपूरपासून मुंबईपर्यंत तुम्ही पाहिलं तर खूप मोठी आकडेवारी महिला अत्याचार.
हो.
तर महिला अत्याचाराचा एकही विषय चर्चेत आला नाही की विरोधकांनी तो मुद्दा केला नाही. ते हे सर्व महाविकास आघाडीचं अपयश आहे. जर यातून जर त्यांना पराभव पत्करावा लागला तर यामागे हे यांची जे रणनीती आहे तिथे ते कमी पडले असंच म्हणावं लागेल.
सर, ॲज अ मतदार म्हणून मला असं वाटतं, म्हणजे आता विरोधकांचं काम काय आहे, पुन्हा सत्तेमध्ये असलेल्या लोकांचं काम आहे, त्याच्यावरती चर्चा होतच राहील. पण ॲज अ मतदार मला असं वाटतं की प्रत्येकाचे जाहीरनामे आपण बघितले किंवा वचननामे असेल, या सगळ्यांमध्ये एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो जाहीरनामा होता, जो फक्त विकासांच्या कामावर काय व्हायला पाहिजे किंवा काय मनसे सत्तेमध्ये आली तर काय करेल, या सगळ्यावरती बोलणारा होता. ठीक आहे. मात्र तुम्ही जर एक्झिट पोलचे आकडे बघाल तर एक्झिट पोलच्या आकड्यामध्ये युती आणि आघाडी यांच्या व्यतिरिक्त मनसे वगैरे ह्या कुठे चित्रांमध्ये त्यांच्या दिसतच नाहीये. मग ॲज अ मतदार म्हणून आपण तो जाहीरनामा किंवा ती कामं समजण्यात कमी पडतोय का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, कसं आहे की जर तुम्ही पाहिलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढताना कधी दिसतच नाही. कारण प्रत्येक आपण काय मागील काही निवडणुका पाहिल्या तर ते आपल्या सोयीनुसार आपलं ते राजकारण करत आलेले आहेत. त्यांच्याकडे राज ठाकरे खूप चांगलं बोलतात, चांगल्या प्रभावीपणे लोकांवरती आपली भूमिका मांडतात किंवा विकासाचा मुद्दा लावून धरतात. पण तुम्ही खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत ते मुद्दा पोहोचवण्यात कितपत तुम्ही यशस्वी ठरला?
ग्राउंड लेवल.
बिलकुल नाही. की तुम्ही निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तुम्ही 1-2 महिने अगोदर सक्रिय झालात तर तुम्ही त्या 2 महिन्यांमध्ये लोकांपर्यंत पोहोचणं शक्यच नाही. तुमच्याकडे खूप चांगले मुद्दे असतील पण तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही 5 वर्ष कार्यरत राहायला पाहिजे किंवा 5 वर्ष तुमचा पक्ष कार्यरत राहायला पाहिजे, लोकांपर्यंत तुम्ही जायला पाहिजे. तर ह्या दृष्टीने हे सर्व मुद्दे पोहोचवण्यात मनसे कमी पडलेले, लोकांनी समजून घेण्यात नाही तर मनसेने मुद्दे पोहोचवण्यात मनसे तिथे कमी पडलेले. अर्थात काही ठिकाणी मनसेचा यावेळी 1-2-4 ठिकाणी थोडाफार प्रभाव तुम्हाला दिसून येईल, पण ती संपूर्ण महाराष्ट्रात जर 135 काहीतरी उमेदवार त्यांनी उभे केले आहेत, पण ते 135 उमेदवार उभं करणं खरं तर त्यातून त्यांच्या हाताला खूप काही लागेल असं वाटत नाही.
राज्यातील आत्ता गेल्या 3 वर्षात, 3.5 वर्षामध्ये जी उलथापालथ झाली आहे, सगळ्या पक्षांची असेल, नेत्यांची असेल, ही सगळी आता ती आपल्याला दिसते ही निवडणुकीपुरती झालेली आहे किंवा सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी झालेली आहे. उद्याच्या निकालानंतर ही सगळी गणितं आणखी बदलतील असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, म्हणजे राजकारण अनिश्चित झालेलं आहे. तुम्ही 2019 उदाहरण त्यासाठी खूप मोठं उदाहरण आहे की आता राजकारणामध्ये विचारधारा राहिलेली नाही. सत्ता हा प्रामुख्याने प्रत्येक पक्षाचं उद्दिष्ट राहिलेलं आहे. मग ते विचारधारा तुम्ही पायदळ तोडून कोण कुणावर जाईल हे सांगू शकत नाही. आजही अजित पवार ज्या पद्धतीने त्यांच्या नेत्याने जे काय स्टेटमेंट्स केलेत किंवा जे वक्तव्य केलेत निवड, तर अजित पवार हे आज इथे तर उद्या तिथे दिसेल, उद्या तिथे, तर त्याविषयी काही सांगू शकत नाही तुम्ही. एकनाथ शिंदेंचाही तसंच आहे. एकनाथ शिंदेंना जर त्यांची खूप मोठी संख्या असेल आणि शरद पवार खरं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप माहीर आहेत, म्हणजे एकमेकांच्या जोडतोडच्या राजकारणामध्ये. उद्या त्यांना वाटलं की भाजपला दूर ठेवायचं आणि एकनाथ शिंदेना जवळ करायचं आहे, ते कदाचित एकनाथ शिंदेना जवळ केलेले असेल. ते शेवटी सत्ता ही खूप महत्त्वाची आहे.
आता तुम्ही अजित पवारांचं नाव घेतलं, मी सकाळी एक व्हॉट्सअपवरती मला एक फॉरवर्डेड मेसेज आला, तो आता इथे आठवला म्हणून सांगावं असं वाटतं की एक्झिट पोलचे आकडे वगैरे किंवा उद्याचे काय आकडे आहेत ते बाजूला ठेवा, पण अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी उरकून घ्या. तर तुम्हाला असं काय वाटतं की येणाऱ्या पुन्हा सत्तेमध्ये अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्रीमध्ये असतील का?
नक्कीच हे खरं तर मी पाहिलं की संपूर्ण सोशल मीडियामध्ये बऱ्यापैकी व्हायरल झालेलं आहे की अजित पवारांचे एकूण राजकारणातील विश्वासार्हता यातून स्पष्ट होते. कारण अजित पवार हे आता कुणाचेच नाहीत, म्हणजे अनेक कुठेही जाऊ शकतात अशा पद्धतीचं ते एक प्रकारचं ते हे आहे आणि तशी वस्तुस्थिती तशी आहे. कारण अजित पवारांचं मागील काही 5 वर्षातील किंवा 10 वर्षातील राजकारण पाहिलं तर तुम्ही ते लक्षात येईल की 2019ला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर शपथविधी केला, नंतर पुन्हा राष्ट्रवादीत गेले, नंतर काही आता सरकार
म्हणजे एकंदरीत अजित पवारांचं रांगडं व्यक्तिमत्व महाराष्ट्राला पहिल्यापासून बघितलंय महाराष्ट्राने, महाराष्ट्राला तेच अपेक्षित आहे त्यांच्याकडून. पण आता गेल्या काही वर्षभरामध्ये जे बीजेपीने त्यांना गुलाबी जॅकेटमध्ये जे काही बांधून ठेवलंय ते महाराष्ट्राला खरं म्हणजे अपेक्षित नाहीये.
नाही. खरं तर अजित पवार खूप चांगला नेता आहे. खरं तर त्यांनी काम करण्याची खूप पद्धत वेगळी आहे आणि खूप एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाच्या वगैरे धोरणामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि खरं तर ग्राउंड लेवलला म्हणजे आपण एकदम तळागाळातील लोकांसाठी काम करणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. पण त्यांच्यातील एक महत्त्वाकांक्षा मुख्यमंत्री पदाची कधी लपून आली नाही आणि मुख्यमंत्री पदाच्या त्या अपेक्षेने किंवा त्या अभिलाषेने अक्षरशः ते त्यांचं इकडून तिकडे तिकडून इकडे हे काय उड्या चालू आहेत असं त्यांचं एकंदर त्यांच्या ह्याच्यावरून लक्षात येतं.
नाही, मग एक म्हणजे अजित पवारांचा विषय निघाला म्हणून की अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी ज्यावेळी ते अविभक्त राष्ट्रवादी म्हणून जी होती आणि ज्यावेळी काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीच्या जागा जास्त आल्या होत्या त्यावेळी देखील शरद पवारांनी उपमुख्यमंत्री पद घेणं पसंत केलं आणि त्यावेळी अजित पवारांना उपमुख्यमंत्री बनवलं. मग यातून असा अर्थ काढायचा की काकांचाच पुतण्यावर विश्वास नाही आहे की ते मुख्यमंत्री होऊ शकतील म्हणून, आणि म्हणून अजूनपर्यंत त्यांना ते पद मिळालेलं नाहीये.
नाही, असं नाही म्हणता येणार. खरं तर
चान्स होता त्यावेळी मुख्यमंत्री होण्याचा.
अजित पवार हे मुख्यमंत्री पद सांभाळण्याच्या ताकदीचे नेते आहेत आणि त्यांच्यावर प्रचंड मोठा अनुभव आहे त्यांना. राजकारणात त्यांनी 3-4 दशकं राजकारणामध्ये त्यांनी काढलेलं आहे. त्यांना मंत्रिपदाचा असेल किंवा सरकार चालवण्याचा खूप चांगला अनुभव.
आता कस आता आता त्यांचा खरा कस लागणार आहे, कारण आधी जसं त्यांनी कामं केली तुम्ही म्हणता केली असतील, परंतु ती शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये ती कामं चालली. म्हणजे शरद पवार कदाचित सांगत असतील की हे काम करा, ते काम करा, या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, तशा पद्धतीने काम केलं. आता खरा कस त्यांचा ह्यावेळी लागणार आहे की ते वेगळे आहेत. उदाहरण म्हणून सांगतो, जसं कांशीराम आणि मायावती यांचं आहे, तर लोक काय म्हणतात की बहनजींनी खूप कामं केली, पण ती कांशीराम साहेबांच्या नेतृत्वामध्ये केली. खरं श्रेय सगळं कांशीराम साहेबांचं आहे. तर तशाच पद्धतीने पवार साहेबांचं हे श्रेय असं वाटत नाहीये का? आणि आता खरा कस लागणार आहे अजितदादांचा?
पवार आणि कस तर लागणार हे निश्चित आहे, कारण ते अजित पवार शरद पवारपासून वेगळे होऊन स्वतःचं एक अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करतात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. अर्थात त्यांचा कस लागणार आहे हे उघड आहे. कसं एक संध जेव्हा राष्ट्रवादी होती त्यावेळी अजित पवारांचा प्रभाव हा निश्चितच खूप मोठा प्रभाव होता.
होता.
तो आता तुम्हाला तितका प्रभाव दिसत नाही किंवा लोकसभेला आपण पाहिलं की त्यांना मोठा फटका पडला की लोकसभेला अपेक्षित त्यांना जागा मिळाल्या नाहीत काय, आणि ते विधानसभेला कितपत ते कव्हर करतायत किंवा कितपत आपला प्रभाव टाकतायत यावर बरंच काय राजकारण आहे. वास्तविक तुम्ही शरद पवारांविषयी, शरद पवार हे खूप धोरणी राजकारणी आहेत.
बरोबर,
बरोबर. गेले कित्येक वर्ष महाराष्ट्राचं राजकारण हे त्यांच्या भोवतीच फिरतंय किंवा ते महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू म्हणजे हां, की जर दिल्लीत गेले तरी राजकारण हे शरद पवारांच्या भोवतीच असतं जनरली.
केंद्रस्थानी, बरोबर.
तर ते सर्व हे करत असताना त्यांनी तुम्ही अजित पवारांना अविश्वास दाखवायला असं म्हणणं ते गैर ठरेल तिथे, कारण अजित पवार ते सक्षम आहे ते तुम्हाला किंवा मला किंवा लोकांना महाराष्ट्रातील जनतेला मान्यच करावं लागेल. पण शरद पवारांचं धोरण आहे की कोणाला मोठं होऊ देणार नाही. सर, शरद पवारांचं तुम्ही राजकारण जर बघितलं तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोन गट असे कार्यरत ठेवलेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, की एकाच पक्षाचे दोन गट, की कुठलाही एखादा नेता तो मोठा होता कामा नये, हे त्यांचं धोरण राहिले आणि ते त्यांची राजकारणाची ती सगळी खेळी आत्तापर्यंतची. तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं उदाहरण तुम्ही डोळ्यासमोर आणा की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दोन दोन नेते दिसतील, प्रत्येक पक्षाने तेवढेच ताकदीचे दिसतील असं. तर याच पद्धतीने त्यांनी अजित पवारांकडे जर तुम्ही खूप अगोदर त्यांनी सत्ता किंवा मुख्यमंत्रीपद दिले असतील कदाचित शरद पवार बॅकफुटला गेले असते आणि संपूर्ण पक्षाचा किंवा ज्याप्रमाणे त्यांचं काम करण्याचा आवाक आहे किंवा ज्या पद्धतीने हे, तर अजित पवारांनी कदाचित त्यांना भीती वाटत असेल की अजित पवार पक्षाचा ताबा घेतील, सर्व पक्षाच्या ते प्रमुख होतील, केंद्रस्थानी असतील, कदाचित त्या भीतीतून त्यांनी त्यांना होऊ दिलं नसेल असंही असेल.
त्यांची ही भीती योग्य ठरली असं वाटत नाही का आता? कारण जर अजित पवारांना अध्यक्ष बनवलं असतं तर कदाचित संपूर्ण पक्ष घेऊनच म्हणजे शरद पवारांकडे काहीच शिल्लक राहिलं नसतं.
नक्कीच शेवटी प्रत्येक नेता कुठल्या विचाराचा असतो त्यावर बरंच काय अवलंबून. शरद पवार आज पुरोगामी विचाराचे म्हणून नेते आज महाराष्ट्रात ओळखले जातात. त्याच तालमी त्यांच्यात सगळ्या तालमीमध्ये अजित पवार तयार झाले असले तरी अजित पवारांनी त्या पलीकडे जाऊन राजकारण केलेलं. आज ते हिंदुत्ववादी विचारधारेच्या पक्षांबरोबर गेलेले आहेत. आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे असं झालं असेल, शरद पवारांना कदाचित ती भीती असेल. तुम्ही म्हटलं तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा म्हणत असाल तर मुख्यमंत्री सक्षम आहेत, पण ही भीती असेल की बाबा ही व्यक्ती कुठे जाऊ शकेल किंवा आपले विचारधारा किंवा आपला पक्ष किंवा आपलं हे त्याला कुठेतरी हायजॅक करू शकतील, ही भीती तर नक्कीच होते. त्यामुळेच कदाचित त्यांनी हे केलं असेल.
या सगळ्या प्रकरणात आता शरद पवार आणि अजित पवार यांच्याबद्दल आपण बोललोच आहे. या व्यतिरिक्त मला असं वाटतं की आता जे काही राज्यामध्ये 2-3 वर्षापूर्वी जे काही मुख्य बंड झालं, जे एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्या दिवसाची संध्याकाळ म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी जे प्रकार घडले त्याचा कुठेतरी एक सहानुभूतीपर इम्पॅक्ट मविआमध्ये उद्धव ठाकरे गटाला मिळेल असं तुम्हाला वाटतंय का? कारण की त्यावेळी उद्धव ठाकरेंनी, मी थोडंसं आठवण करून महाराष्ट्राला देऊ इच्छितो की त्या रात्री जेव्हा बंड झालं, दुपारी सगळे आमदार 40च्या 40 आमदार जेव्हा बाहेर पडले, त्या रात्रीच उद्धव ठाकरे कुठल्याही कोर्टाचा किंवा कुठल्याही बाहेरच्या रिपोर्टची वाट न बघता त्यांनी वर्षा बंगला सोडणं पसंत केलं. आणि तेव्हा पूर्ण महाराष्ट्र हळहळला, जेव्हा तो शिवसैनिक असो नसो, पण त्याला ते हे झालं की असं मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार व्हावं लागणारच होतं असं पण काही वेळाने, पण घर पण राहतं सोडावं लागलं. आणि ती एक कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर महाराष्ट्र जनतेमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल तयार झाला होता का, एक तो प्रश्न, आणि त्याचा कुठेतरी फायदा ह्या रिझल्टमध्ये होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, कसं उद्धव ठाकरे हे राजकारणी नाहीत खरं तर ते. ते राजकारणी असेल त्यांनी खुर्ची आणि पद ते सोडलं नसतं. ते निवडणूक जे काय कोर्टामध्ये निकाल येईल किंवा विधानसभा अध्यक्षांचा काय निर्णय येईल त्यापर्यंत ते अक्षरशः राहिले असते. पण ते राजकारणी नाहीत, कारण ते सत्ता हे त्यांचं नेहमी गणित राहिलेलं नाही की सत्तेत असणं. त्यामुळे ते एक मोठे स्वाभिमानाने त्यांनी ती खुर्ची सोडून ते निघून गेले सर्व गोष्टी. आणि त्यांना माहिती होतं की आपण आपली संख्याबळ आता आपलं राहिलेलं नाही आणि आपण सत्तेत राहू शकणार नाही, तर अपमानित होण्यापेक्षा आपण स्वतःहून सोडून गेलेलं खूप चांगलं ह्या उद्दिष्टाने त्यांनी कदाचित सोडलं असेल. दुसरा प्रश्न आहे की त्यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर किंवा त्यांची सहानुभूती असेल का, असा तुमचा प्रश्न आहे. वास्तविक महायुती जी आहे, जी अस्तित्वात आली, त्यातल्या तर भाजपवरती लोकांचा प्रचंड रोष होता की तोडफोडीच्या राजकारणावर, पण तो रोष जो काही संताप आहे तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निघून गेलेला आहे. त्यामुळे तितका इम्पॅक्ट होईल की तेवढा परिणाम होईल किंवा तेवढी सहानुभूती उद्धव ठाकरेंना मिळेल असं वाटत नाही.
राहिली आहे की नाही?
आणि तुम्ही तसा विचार केला लोकसभेला काँग्रेसपेक्षाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जास्त जागा लढलेल्या होत्या, तरीसुद्धा त्यांना तितक्या प्रमाणात जे यश मिळालं नाही किंवा खासदार निवडून आले नाहीत.
यश.
जे काँग्रेसच्या पद्धती कमी जागा घेऊन काँग्रेसने स्ट्राईक रेट खूप चांगला होता काँग्रेसचा, त्यामुळे सहानुभूती मिळेल असं मला बिलकुल वाटत नाही.
पण एकीकडे महाविकास आघाडीत आपण बघतोय की जेव्हापासून ही महाविकास आघाडी आली तेव्हापासून संजय राऊत जे उद्धव गटाचे प्रमुख नेते आहेत आणि इकडे नाना पटोले, या दोघांचे नेहमी टोकाचे निर्णय राहिलेत. म्हणजे त्यांचं कधी एकमत कुठल्याच याच्यावरती झालेला कुठल्या महाराष्ट्राने पाहिलं नाही, कुठल्या माध्यमांसमोर आलं नाहीये. आणि ते आता तर जास्त प्रभावीपणे यायला लागले. तर उद्यापर्यंत आणखी काय काय वेगळं येईल. समजा महाविकास आघाडीच्या बाजूनी कौल आलाच, जनतेचा कौल जरी महाविकास आघाडीच्या बाजूने आला तरी पण ह्या दोघांच्या कौलवरती पुढची गणितं असतील असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच नक्कीच गणित असणार. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये त्यांची मुख्यमंत्री पदाची जी काय अभिलाषा लपून राहिलेली नाही किंवा संजय राऊतांनी स्पष्टपणे सांगितलं की मुख्यमंत्री आमचाच होईल. त्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी किंवा शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना मुख्यमंत्री आपल्याला मिळेल मुख्यमंत्रीपद यासाठी तोडजोड करू शकते.
काही तोडजोड करू शकते.
किंबहुना तुम्हाला म्हणजे राजकारणात सर्व काही शक्य आहे. म्हणजे तुम्हाला इकडचे काय पैसे तिकडे गेले असतील, तिकडचे इकडे गेले दिसतील, कदाचित तसं झालं तुम्हाला आश्चर्य वाटायची काही कारण नाही. कारण आणि राजकारणामध्ये सगळे एकमेकांच्या संपर्कात असतात. बाहेर टोकाची टीका करत असतील, एकमेकांविरुद्ध बोलत असतील, तरीसुद्धा राजकारणामध्ये सर्व काही खूप चांगल्या प्रकारे पडद्यामागे शिजत असतं.
बरोबर. म्हणजे हे ह्याचंच एक उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर विरारमध्ये ज्यावेळी विनोद तावडे यांचं आरोप झाले, ते कॅश वाटतायत आणि वगैरे हितेंद्र ठाकूर यांच्याकडून हे झालं, सगळे आरोप झाले, मीडियामध्ये खूप मोठा गदारोळ झाला आणि त्यानंतर रात्री हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे हे दोघे एकाच गाडीत बसून जेवायला गेले. तर तुम्ही जे म्हणताय तर तशा पद्धतीने ती गणितं आहेत. मुद्दा हा आहे की आता वोटिंग झालेलं आहे आणि उद्या निकाल आहेत, परंतु एक्झिट पोल जे आले, मतदान झालं आणि त्याच्यानंतर जे एक्झिट पोल आले ते एक्झिट पोलमध्ये संमिश्र असे एक्झिट पोल आलेले आहेत. जवळपास 10 एक्झिट पोल आतापर्यंत आपल्या वाचनामध्ये आहेत आणि त्यापैकी काही एक्झिट पोलने महायुतीला म्हणजे पूर्ण संपूर्ण त्यांचा बहुमताचं सरकार बनेल असं सांगितलंय, तर काही एक्झिट पोलने हे महाविकास आघाडीला पण हे केलंय. सी वोटरचा सर्वे असं सांगतो की दोघांचंही सरकार बनणार नाही आणि म्हणजे त्रिशंकू किंवा हंग असेंब्ली जी आहे ती येण्याची शक्य आहे. तर काय वाटतं या एक्झिट पोलवरती?
नाही, ज्याप्रमाणे मतदान झालं, मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, मागील 30 वर्षामध्ये मतदानाचा एक आकडा आहे तो ओलांडलेला आहे, असं एकंदर चित्र आहे मध्ये. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान जेव्हा होतं त्यावेळी कोणी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, पूर्ण बहुमतात सरकार असेल असं मला वाटतं की साधारणतः कालपासून दोन्ही महाविकास आघाडी असेल किंवा महायुती दोन्हीही पक्षाच्या वतीने, दोन्ही आघाड्यांच्या वतीने अपक्ष जे संभाव्य अपक्ष जे निवडून येणार असतील किंवा छोट्या पक्षांचे त्यांचे संपर्क साधण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. असं असलं तरी एकंदरीत मतदानाची टक्केवारी पाहता जे कोण सरकार येईल ते पूर्ण बहुमतात असेल असं मला तरी साधारणतः चित्र आहे. कारण आता एकूण मागील 50 वर्षातील मतदानाचा आकडेवारीचा जर आपण विचार केला तर आपल्याला तेच लक्षात येईल की जेव्हा मोठ्या प्रमाणात मतदान होतं त्यावेळी एका कुठल्या तरी पक्षाला ते बहुमत मिळालेलं तुम्हाला दिसेल.
नाही, पण ज्यावेळी मोठ्या प्रमाणात मतदान होतं त्यावेळी नेहमी अँटी इन्कम्बन्सीचा जो मुद्दा आहे तो तिथे काम करतो. म्हणजे गेल्या 2.5 वर्षापासून हे जे सरकार आहे आणि त्याच्या विरोधामध्ये जे ठीक आहे लोकसभेचं वातावरण आता नव्हतं असंही म्हटलं जात आहे, परंतु काही प्रमाणामध्ये अगदीच ते 5-6 महिन्यांच्या 5-6 वर्षांचा पिरियड नाही, 5-6 महिन्यामध्येच अगदी सगळं वातावरण फिरेल आणि लोक महायुतीच्याच मागे असतील असं काही चित्र दिसत नाही. मग सरकार आता तुम्ही म्हणताय की कोणत्याही एका याचं येईल, म्हणजे महायुतीचं येऊ शकतं की महाविकास आघाडीचं, पण जे वातावरण आहे त्यावरून काय दिसते, म्हणजे नेमकं तुमचं प्रेडिक्शन काय, म्हणजे एक्झिट पोल बाजूला ठेवून?
नाही, आपण मतदानाच्या आकडेवरून तुम्ही सांगितलं की जेव्हा मतदान जास्त मोठ्या प्रमाणात होतं तेव्हा सरकारच्या विरोधात जातं असं नाही. काही वेळा ते घटना घडलेल्या आहेत. तर तुम्ही 2014चं उदाहरण घेतलं तर 2014पेक्षा 2019ला मतदानाची टक्केवारी जास्त होती.
त्यावेळी असं वातावरण झालं की शिवसेना आणि भाजप, त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक 2019 लढवले, तर ते पूर्ण बहुमतात 158-60च्या आसपास त्या घरामध्ये त्यांना दोघांना निवडून. त्यामुळे असं त्याचं गणित मांडणं की मतदान जेव्हा जास्तच होतं तेव्हा विरोधात जातं असं मांडणंही थोडं त्याचं आपल्याला हे दिसायला लागेल, गैर ठरेल त्याचं लागू. वास्तविक तुम्ही दुसरा एक मुद्दा मला वाटतं एकंदरीत चित्र काय असेल असं तुम्हाला महाराष्ट्रातलं चित्र, महाराष्ट्रातला एकंदरीत आढावा घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतं की काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला ज्या भागातून अपेक्षा होत्या, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भात असेल, तर त्या भागातून अपेक्षित यश मिळताना दिसत नाही. कदाचित एक्झिट पोलची आकडेवारी ती त्या आधारेच त्यांनी कदाचित हे केले की एकंदरीत संपूर्ण भागाचा आपण जेव्हा दौरा केला, पाहिलं, आपण चर्चा केली त्या भागातल्या लोकांशी किंवा राजकीय पंडितांची, विश्लेषकांची वर चर्चा केली, तिथे आज आपण जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र हा साखर बेल्ट म्हणून ओळखला जातो की तिथं साखरेचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात आहे, साखर कारखानदारी, शेतकरी यांचं राजकारण. त्या ठिकाणी भाजप महायुती तुम्हाला खूप चांगलं काम करताना दिसते तिथे. साताऱ्यात तोच विषय आहे. हे सर्व जिल्हे काँग्रेस राष्ट्रवादीचे, सांगलीमध्ये तेच आहे, सोलापूरमध्ये तेच आहे. तर हे सगळं महाविकास आघाडीवरती खरं तर त्यांचे जो निश्चित आकडा त्यांना अपेक्षित आहे तो गाठण्यामध्ये अडसर ठरणार आहे हे सर्व जिल्हे. विदर्भातही काही महिन्यापूर्वी म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी जर वातावरण पाहिलं तर पूर्णपणे भाजपच्या विरोधात वातावरण होतं, पण त्यांनी मागील काही दिवसांमध्ये ते बऱ्यापैकी जो काय विरोधातला रोष असेल तो कमी करण्याची त्यांनी पद्धत आहे तो पण त्यांनी कोणती यंत्रणा राबवली हे माहीत नाही.
कमी करण्यात.
या दुसरा मुद्दा एक म्हटला जातं की संघाला खूप सक्रिय केलं जातं.
हो.
संघाची भूमिका खूप महत्त्वाची राहिली. लोकसभेला संघ निवडणुकीपासून दूर होता, तो संघ यावेळी <clears throat> महाराष्ट्रात पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेला. आणि संघांच्या एका प्रवक्त्यांनी आज का काल स्टेटमेंट दिले की जे काही मतदान झालं मोठ्या प्रमाणावर जे मतदानाची टक्केवारी 5% वाढली तर त्यांच्यात आमची खूप भूमिका आहे, आम्ही लोकांना मतदानासाठी प्रवृत्त केलं, लोकांना बाहेर आणून मतदान केंद्रापर्यंत नेण्याचं काम केलं, असं त्यांचं म्हणणं आहे. आता हा सर्व विचार केला तर हा संघाची जी भूमिका असेल ती महायुतीसाठी हा फायदे ठरणार आहे का किंवा ठरली का, हे खरं तर उद्याच्या निकालात ते स्पष्ट होईल.
फायदे उद्याच्या निकालानुसार
मी महाराष्ट्रातील जनतेला जसं मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की राजकारणावरती किंवा राज्यातील जे काही घडामोडी चालू आहेत राजकारणातल्या त्याच्यावरती आपण चर्चा करतच राहणार. उद्या संपूर्ण दिवस आम्ही तुमच्यासोबत आहोत. कोण आघाडीवर असणार आहे, कोण पिछाडीवर असणार आहे, संपूर्ण दिवस आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत. तुम्ही ह्या आत्ता बघितलेल्या व्हिडिओमध्ये किंवा आता ही जी काही चर्चात्मक आमचं विश्लेषण झालंय सरांसोबत त्याच्यावरती कुठले मुद्दे या व्हिडिओमध्ये वंचित राहिले किंवा बाहेर राहिले किंवा आम्ही घेतले नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आणि अशाच राजकीय चर्चांसाठी आणि सखोल विश्लेषणासाठी मुंबई आउटलुकला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.